घरातील लगीनघाईच्या गडबडीत चोरट्यांनी सोनसाखळीतील नेकलेस, बांगड्या, अंगठी, ब्रेसलेट यासह सुमारे बारा तोळ्यांच्या सोन्याच्या दागिन्यांवर डल्ला मारला. ही घटना इचलकरंजीतील यशोलक्ष्मी नगरमध्ये घडली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. इचलकरंजीतील यशोलक्ष्मी नगरमध्ये राहणारे आनंद मर्दा यांच्या घरी लग्नकार्य होतं. या निमित्तानं घरात नातेवाईकांची गर्दी होती. या लगीनघाईच्या गडबडीत त्यांच्या घरातील कपाटात ठेवलेले दहा लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचे सुमारे बारा तोळ्यांचे सोन्याचे दागिने चोरट्यानं लंपास केलेत. त्यामध्ये एकोणचाळीस ग्रॅमचं सोनसाखळीतील नेकलेस, सोळा ग्रॅमचं ब्रेसलेट, दोन मंगळसूत्र, अंगठी, बांगड्या, सोन्याचे तीन कॉईन तसंच चांदीची गाय या मुद्देमालाचा समावेश आहे. सोळा ऑक्टोबर ते एकोणीस ऑक्टोबर दरम्यान ही घटना घडली असून शोध घेऊनही दागिने मिळून आले नाहीत. त्यामुळं आनंद मर्दा यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात चोरीच्या घटनेची नोंद झाली आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.